सर्वांना नमस्कार. शंभर दिवस शंभर कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी बावन्नावी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे आठवांचा सूर्य. सय किती डोकावते ना हल्ली, क्षण एकही माग सोडत नाही. सय किती डोकावते ना हल्ली, क्षण एकही माग सोडत नाही. तू किती the less ती वचने, तू किती दिलीस ती वचने, आस त्यांची आता सहावत नाही. हा ऋतू किती कूस बदलतो, अविरत फिरणे त्याचे पाहवत नाही. हा ऋतू किती कूस बदलतो, अविरत फिरणे त्याचे पाहवत नाही. म्हणजे शैलजा मॅडम, इथे जे तुम्ही सारखं विषय बदलतो बोलता ना, त्या पद्धतीचं आहे बघा. हा ऋतू किती कूस बदलतो, हा ऋतू किती कूस बदलतो, अविरत फिरणे त्याचे पाहवत नाही. तो उगाच वाजवितो पावा, धून मनात माझ्या पोहोचत नाही. तो उगाच वाजवितो पावा, धून मनात माझ्या पोहोचत नाही. जीव घेण्या कातर वेळा दाटून येता, जीव घेण्या कातर वेळा दाटून येता, आठवांचा सूर्य मावळत नाही. सूर्य कधीच वेगळा होत नाही ना, त्यासारखं. जीव घेण्या कातर वेळा दाटून येता, आठवांचा सूर्य कधीच मावळत नाही. सांज तिच्या कलाने सरते, सांज तिच्या कलाने सरते, मी माझ्या पाशीच मग उरत नाही. सांज तिच्याच कलाने सरते, मी माझ्याच पाशी मग उरत नाही. Thank you.